इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती.
अहो, एक तास झाला.
अरे, 2 तास झाले, 2 तास झाले.
सळी घे. बोलव त्याला पटपट. चल.
आम्हाला साहेब
याला इथं पुढे घे, याला इथं पुढे घे.
तुला भीती नाही वाटत आहे?
अरे, काय बाईच्या फोनवरती बोलत असता?
भोसडीच्या भीती नाही वाटत आहे तुला? मग बोलव त्यांना.
त्याला बोलव त्याला.
तुझ्या आईला तुझ्या.
वरनं त्या मुलगा नशीब वाचलाय.
इथं पुढे. तू एक काम कर, तो आई धावडा पुढे त्याला बोलव.
तुम्हाला सांगितलं ना याच्या आधी.
फोन लाव. तू त्याला फोन लाव.
बोलव ना तू.
फोन लाव त्याला, तू त्याला फोन लाव.
तू ज्याला बोलायला बोलव ना.
फोन लाव त्याला.
नक्की सांगतेस मग.
तू बोलव साहेबाला बोलव.
कॉन्ट्रॅक्टर आहे कोणतरी फुकरान म्हणून, त्याला कॉल.
बोलव त्याला पहिल्यांदा, त्याला बोलव कोण येतो. बहीणचं तुला येताच आम्ही तुला सांगतोय, एक ना 10 वेळ प्रत्येक वेळ सांगतो, अरे तुम्ही ट्रॅफिक जाम करू नका, त्याला काळजी घ्या.
अजून एक माणूस नाही दुसऱ्याच्या डोक्यात पडलं असतं तर मी करतो विषय.
ऐका जरा माझा तर साहेब, तुम्ही पोलिसांना चला. कुणाला? पोलिसांना. मी इन्शुरन्स कुणाला?
हो हो
अहो, इन्शुरन्स दाखल करतो ना. तुम्ही इथे घेऊन इथे करा, जागेवर करा का इथे?
इथे कसं दाखल?
काय नाही, काय सळी पडले कुठे?
म्हणजे काय पंचनामा इथेच होणार.
सळी कुठं पडले? त्याची तुमची इन्शुरन्स
थांबलोय.
आम्हाला माहिती नाही दादा, मी तुम्हाला हे बघा, ही
इथं पडले ना काय? जागेवर जीव जाते का पोलीस घेता? बोलवा साहेबाला तुमच्या.
सही आहे. ही सही.
बोलवा.
ही उंच बघा केवढी आहे.
डीवायएसपी साहेबाला बोलवा इथे.
केवढी सळी आहे?
ही एवढी मोठी सळी.
आता डोक्यात नाही पडली म्हणून.
त्या हाईट वरनं पडलेली आहे.
हाईट वरनं पडले तिकडे.
डीवायएसपी साहेबांना बोलवा इथे. आता तुम्ही पण द्या ना निर्णय तुम्ही.
आम्हाला अहो, मग त्यांना बोलून घ्या ना.
कसला घेणार अहो, घेणार का महाडिक साहेब?
नाही, नाही, मुलाची सही ती आम्हाला इथं
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. हा बघ आला. हा बघ आला. काय रे, किती वेळ कुठं आहे? 2 तास झाले, आम्ही रिकामं थांबलो इथं. हा? लांजात होतास तू?
तुला मी 10 वेळा सांगितलं इकडे.
हा?
तुला मी 10 वेळा सांगितलं होतं ना? 10 वेळा सांगितलं. आता तिकडे आई घालत, तिकडे काय होतात? ऍक्सिडेंट इथे झालं आणि तिकडे काय करत होतात?
हा? आला आता कुदरत आला आता.
10:30 वाजता
तू आताच कुठं बघा?
घ्या ना तुम्ही.
म्हणून मी साहेब, मी काय सांगितलं, ह्या अगोदर पण ऍक्सिडेंट झाले.
तुम्ही एक काम करा.
त्याचे काय असेल तक्रार घेऊ आपण ते.
ऐका ना साहेब. हो साहेब, साहेब, एक मिनिट ऐका. आमचं पण एक मिनिट ऐका. ऐका ना, ऐका ना.
करायचे काय ते गुन्हे
सरकारी कामात अडथळा केला म्हणून आम्हाला याची पण कल्पना आहे.
प्रश्न तो नाही, आपण गुन्हा दाखल इथं
पण साहेब, आता ही परिस्थिती अहो, माणूस मेल्यानंतर यांच्यावर किती गुन्हे दाखल झाले हो?
किती झाले गुन्हे दाखल?
मला सांगा साहेब.
किती वेळा सळ्या पडल्या?
मला सांगा, आतापर्यंत हायवेला मागच्या 5 वर्षात चार माणसं गेली.
प्रत्येक वेळेला तुम्ही यांना पाठीशी
दुसऱ्याच्या डोक्यात पडलं असतं तर मी करतो विषय.
ऐका जरा माझा तर साहेब, तुम्ही पोलिसांना चला. कुणाला? पोलिसांना. मी इन्शुरन्स कुणाला?
हो हो
अहो, इन्शुरन्स दाखल करतो ना. तुम्ही इथे घेऊन इथे करा, जागेवर करा का इथे?
इथे कसं दाखल?
काय नाही, काय सळी पडले कुठे?
म्हणजे काय पंचनामा इथेच होणार.
सळी कुठं पडले? त्याची तुमची इन्शुरन्स घ्या ना तुम्ही.
अहो, म्हणून मी साहेब, मी काय सांगितलं, ह्या अगोदर पण ऍक्सिडेंट झाले.
तुम्ही एक काम करा.
त्याचे काय असेल तक्रार घेऊ आपण ते.
ऐका ना साहेब. हो साहेब, साहेब, एक मिनिट ऐका.
ऍक्सिडेंटचे गुन्हे रजिस्टर झाले नाही.
आमचं पण एक मिनिट ऐका. ऐका ना, ऐका ना.
करायचे काय ते गुन्हे रजिस्टर?